हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. पूर्वा दिदी रेडी झालेली आहे, सर्व आवरलं आहे तिचं. आज चहा नको म्हणाली, त्याच्यामुळे तिला आज दूधच दिलेलं आहे प्यायला. तर ती आता क्लासला जाणार आहे. त्यांच्या आता शाळेचे आणि क्लासचे टाईम थोडेसे चेंज झालेले आहे. स्कूल नंतर असते उशिरा, त्याच्यामुळे क्लास सकाळच्या वेळेत ठेवलेले आहे. तर आता त्यांना दोघींना बाय बाय केलं. तिची फ्रेंडही आलेली आहे. आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. सर्व कामं आता जवळपास आटोपले. सकाळी पूर्वा दिदीचं सर्व आवरून दिल्यावर, आपलं सर्व फ्रेश झाल्यानंतर, पूर्वा दिदीला बाय बाय केल्यानंतर मला थोडंसं डोकं दुखत होतं, मग गोळी घेतली, थोडासा आराम केला आणि त्यानंतर मग सर्व कामं आवरले. तर आता 12 वाजले जवळपास घड्याळामध्ये. तर आता जवळपास आपले सर्वच कामं आवरत आलेले. स्वयंपाक रेडी करून ठेवलेला आहे, पण अजून जेवायला काही कोणी तयार नाही. पिठलं बनवलं आहे मस्त, गिलक्याची रस्सा भाजी आहे आणि रात्रीचा व्हाईट भात फ्राय केलेला आहे आणि पोळ्या सर्व रेडी झालेलं आहे. इकडे फळं पण आहे, कालच्या प्रसादाचे केळी आहे, ॲपल आहे आणि सोनपापडी. असं जेवणाचं सर्व एक ठिकाणी करून ठेवलेले आहे. आता जसं भूक लागतील तसे, आणि तर मग पूर्वाचे पप्पा आल्यावर सर्व सोबतच बसूया. बाबा अजून काही जेवलेले नाही, नाश्ता वगैरे झालेला आहे सर्वांचा. तर आपण आता पेपर बघूया. चला, बाबा आराम करता इकडे, आजीबाई फोन बघताय, त्यांचा पेपर वाचून झालाय. हे बघा, आज आजीबाईंनी पेपर वाचून झालेला आहे. दिव्य मराठी, 27 डिसेंबर 2024. आज सुविचार वगैरे काही आलेला नाही आहे. काय विशेष आहे? आर्थिक उदारीकरणाचे प्रणेते माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे निधन.
आजच्या दिवशी जनगणना नाही झालेली.
आणि ही पुरवणी. आपण आता पेपर वाचू. आणि दादूची बॅट इथे. दादू कुठे गेलाय? इतक्या इथे दोघं खेळत होते, त्याचा फ्रेंडही आलेला होता. आणि आता वेळ आहे तर पेपर वाचते, अजून जेवायला काही कोणी तयार नाही. तर चला आपण आता थोडा वेळ पेपर वाचू. पण करताय बघा, उठून बसले आणि मग जेवण करताय. माझ्या मते 2 महिन्यांनी बाबा असे उठून जेवण करताय, <laughs> नाही तर पडल्या पडल्याच चाललं होतं. पडल्यावरच त्यांना भरवावं लागायचं.
त्यांच्या हाताने खातील, पण मग घालू राहिली मी एक हात ठेवले ना.
हा, एक हाताने बॅलन्स ठेवलेला आहे, नाही तर त्या हाताने बरोबर ते त्यांच्या हाताने जेवण करू शकता.
स्वतः खातील.
आता अजून 8-15 दिवसात तर स्वतः त्यांच्या हाताने खातील, मग थोडं वॉकरवर चालतील.
हा.
चालाल ना? ओके. आज भरपूर व्यायामही केला आहे, बोलायचा पण, हातापायांचा पण.
किती किती पोळी खाल्ली? तीन चोखंड.
3 चोखंड पोळी खाल्ली.
दीदी आण गं अजून एक चोखंड. नको नको म्हणत्या.
उशिरा जेवलंय कारण सकाळी नाश्ता केलाय. पुरुष पप्पा आले, आता आम्ही जेवण करू.
तीन चोखंड पोळी दिली नातीने, त्या खाल्ली बरोबर तीन चोखंड.
भरपूर बदल झालेले बाबांच्या तब्येतीमध्ये.
नातीने वाढून आणलं.
बाबांचं जेवण झालं, त्यानंतर लगेचच आजींनीही जेवण करून घेतलं आणि मग आम्हीही जेवायला बसणारच. तेवढ्यातच आशा वर्कर्स असतात ना, त्या मंथली अपडेट घेण्यासाठी येतात, तर त्या आलेल्या होत्या.
याच्या तारखेच्या वरतूनच आलेलं आहे ते. हा. यांचा एक मुलगा तो पण
मग त्यांना पूर्वादिदीने काही माहिती होती ती दिली मग त्यांनी ती माहिती नोट करून घेतली आणि त्यानंतर त्या गेल्यानंतर मग आम्ही लगेचच जेवण केले.
जय आहे ना. जयचं घे आहे लिहून, पण खालच्याच मला माहिती नाही. आदेश पांडुरंग. तू किती वर्षाचा? शाळेमध्ये एखाद दिवस बोलवतील माहिती द्यायला काही असं, किंवा नुसता फोटो काढून घ्यायचा असं. मम्मी व्हिडिओ काढताय का? काय हो?
व्हिडिओ माझा डेली ब्लॉग राहतो,
त्याच्यामध्ये तुम्हाला इन्क्लूड.
तुम्ही इन्क्लूड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
5:30 वाजले, बाबांची एक्सरसाइज चालली, चहा वगैरे झालाय. आणि इकडे मानसी आणि पूर्वा गिलक्यांची कटिंग करताय. बाई कोणते पण नको कापू, कळ्या असल्या तर मग त्या तिच्या हातात कातर कशाला दिली तू?
हे ते बघ, ते वरच ग. अरे तिथे कापायचं ते बघ खाली तिथं आहे.
कुठे भाऊ किती काढले? हे बाई मानसी चढली आज माकडासारखी वरती. बास आता बस झाले, बस झाले, भरपूर होऊन जाते. तुम्हाला न्यायचे ना? चल मम्मी हो म्हटले ना, हळूहळू हळूच आहे. ही बघा मानसी, पा मानसी. ओके धर.
तिला मुंग्या काय माहिती
मुंग्या आहे का वरती? भरपूर आज जास्त निघाले. किती? 1 2 3 4 5. हे काही आपटवलं तिने एक गिलक. हा पुढचा फॅन थोडासा आवाज करतो, त्याच्यामुळे पुराचे पप्पा तो चेंज करताय आणि दुसरा भरपूर आवाज करतो किचनमधला तिथे सेट करू, म्हणजे मग आजीबाबांना रात्री त्याचा त्रास होतो.
थोडासा नाही, भरपूर आवाज करतो.
बाबा थोडा वेळ बसले होते, व्यायाम केला आणि आता आडे पडले आणि गेट वाजलाय. मानसी आली. मानसी काय घेऊन आली काय?
भाजीपाला.
भाजीपाला,
हिरवा चारा मिळालेला आहे.
वानोळा. कोणी आणला ग?
हे तू पेरू दे.
आजी.
आजी.
आजी कुठे गेली होती?
आजी कुठे गेली?
आजी सुतार खेड्याला.
का का? Thank you thank you. पेरू तिचा कुरतडलेला आहे पोपटाचा.
हा ना, अरे तिने याच्यातून चोरले.
नाही, मी घरून घेऊन आली.
पोपटाचा पेरू येतो. ती अगं ती बोबडी बोबडी बोलती ना, म्हणून आजीन तिला पोपटाचा पेरू आणलेला
हे बाई, द्यायचं असेल तर मोकळ्या मनाने द्या, नाही तर काय.
आहे. द्या, ए, दे ग मामा नव्हता उष्टा दे. घ्या घ्या मामा घ्या.
खा बाई खा बाई, तू मोकळी बोलली,
तू मोकळी बोल बाई.
मोकळी बोलली बाई बाई.
तू बाबांना विचारलं नाही का बाबा उठले नाही का?
बाबा उठले नाही.
मग उठले होते, आता लागले बरं का उठायला.
तुम्हाला आणला बर का
भाजीपाला.
भाजीपाला आणला, पेरू आणला माणसीने पाहिलं ना.
खाऊन घ्या.
बाबाला म्हणा उठून बसत जा,
बाबा आता उठायला लागले बरं का.
आजीचं ऐकत जा, एक्सरसाइज करत जा. बोल.
आजीचं ऐकत जा, एक्सरसाइज करत जा.
आधीच ऐकलं आयुष्यभर बाई बाबा.
आजीचं ऐकतच आली ना बाई इडावर.
दे बाई इकडे चाल पिशवी.
दुसरा काही पर्याय नव्हता बाबा
कोणालाच पर्याय नव्हता दुसरा. काय कोणालाच पर्याय नव्हता.
आता आपण चाललोय गावात. स्वयंपाक करत होते, स्वयंपाक झालाय, पप्पा जेवताय, आजीबाई पण जेवायला बसल्या होत्या. पण हे दुकानात ना आले, मग त्यांना रस्त्यामध्ये पडदे विकायला बहुतेक थोडे कमी किमतीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचे, तर जाऊन बघू आपण काय क्वालिटी कशी आहे. जर पटले तर घेईल, नाही आवडले तर नाही घेणार. तसे आपले पडदे आहे व्यवस्थित अजून, पण मग जर असेल व्यवस्थित तर घेऊया.
समोर.
गाडीमध्ये का?
हा. असं. हो, तर खरेदी कॅन्सल झालेली आहे. 100 रुपये जोडी वाटलं होतं पण महाग.
महाग आहे आणि आता सध्या तरी गरज नाही, आपल्याकडे हवे तेवढ्या वस्तू आहे.
बरं.
उगाचच पैसे अडकवून ठेवायचे ते मला काही आवडत नाही, त्याच्यामुळे नाही तर ते घेऊन द्यायला तयार आहे, पण नको आता नको. 9:30 वाजत आलेले, आपले जेवण वगैरे झाले, भांडे सर्व किचन क्लीन सर्व आवरलंय. मुले तर चेस खेळत आहे आता सध्या नाही मनावर घेतलेले आहे त्यांनी, अधूनमधून जसा वेळ मिळतो तसं खेळत आहे. मी मेडिसिन घेते कारण माझं डोकं आणि थोडं वॉमिटिंगचा त्रास होत होता आज दिवसभर, त्याच्यामुळे. आणि मग आता सोप पण खाऊ आपण, त्याच्यावर ना आपण घरगुती बनवलेली. आणि आता फिरायला जाऊ आणि मग तिकडे शेकोटीकडे थोडा वेळ थांबू. सकाळच्या वेळेत दूध काय आणलेलं नव्हतं, मग आता घेऊन आलेले ते येताना 2 लिटर डायरेक्ट घेऊनच आलेले. आता शेकोटीकडे चाललोय आम्ही फिरत फिरत. आज जय पण आहे आपल्यासोबत. मामा आला वाटतं फिरून
त्या गाडीची माहिती द्या आम्हाला.
ट्रॅव्हलवर.
नॅनो.
<laughs> पोरा दीदी पण आलेली. जोरात शेकोटी चालू आहे. आपण आता शेकोटीकडे आलोय, शेकोटीचा आनंद घेऊ. पुरुष पप्पा आणि ते दोघं तिकडे थोडा वेळ थांबले, आम्ही थोडं पुढे आलेलो आहे. आणि शेकोटी झाल्यानंतर जाऊया आपण आता घरी. आपण फिरून घराकडे आलोय. आता आपण इथेच व्हिडिओचा एंड करू. गुड नाईट सर्वांना. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.